तब्बल बावन्न एकर परिसरात पसरलेला हा भव्य दिव्य स्टुडिओ आहे प्रसिद्ध ND स्टुडिओ, जो मराठमोळे कला दिग्दर्शक nitin chandrakant desai या माणसानं उभारला होता. nitin desai अर्थातच सिनेविश्वातले प्रसिद्ध एन डी. आधुनिक युगाचे विश्वकर्मा म्हटले जाणारे प्रसिद्ध कला दिग्दर्शक nitin chandrakant desai यांनी अचानक आपलं जीवन संपवत सगळ्यांनाच मोठा धक्का दिला होता. मोठ्या कष्टानं उभा केलेला हा स्टुडिओ नितीन देसाईंच्या जाण्यानंतर प्रचंड चर्चेत आला होता. दिवाळखोर म्हणूनही जाहीर झाला होता. जप्तीची कारवाई ते कर्जाचा डोलारा अशी स्टुडिओची अवस्था झाली. पण नुकतंच नितीन देसाईंना जाऊन वर्षपूर्ती झाली आहे. दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी नितीन देसाईंनी गळफास घेत आत्महत्या केली होती. तर आता हा ND स्टुडिओ कोणत्या अवस्थेत आहे पाहूयात. दोन हजार पाच साली मुंबई पुणे महामार्गालगत कर्जत इथे नितीन देसाईंनी भव्य दिव्य अशा ND स्टुडिओची स्थापना केली होती. तब्बल बावन्न एकर परिसरात हा स्टुडिओ उभारण्यात आलाय. कित्येक हिंदी चित्रपटांचं शूटिंग देखील त्या ठिकाणी झालंय. चार वेळा राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या nitin desai यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक संजय लीला भन्साळी, आशुतोष गोवारीकर, राजकुमार हिराणी अशा मोठ्या बॉलिवूडच्या दिग्दर्शकांसोबत देखील काम केलं होतं. परिंदा, डॉन, लगान, देवदास, जोधा अकबर, हम दिल दे चुके सनम अशा अनेक भव्य सिनेमांचं कला दिग्दर्शन देखील नितीन देसाईंनीच केलं होतं. याशिवाय बालगंधर्व सारख्या मराठी सिनेमाची निर्मिती देखील त्यांनी केली होती. तर देवदास आणि खामोशी या सिनेमांसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला होता. कोणताही ऐतिहासिक चित्रपट असो, त्याला नितीन देसाईंचं कला दिग्दर्शन असणार हे समीकरण जणू काही रूढच झालं होतं. दरम्यान सगळं काही सुरळीत सुरू असताना ND स्टुडिओवर मोठं संकट कोसळलं. दरम्यान नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये देसाई यांच्या कंपनीनं ई आर सीकडून एकशे पन्नास कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये ई एफ एसकडून पुन्हा एकदा अतिरिक्त पस्तीस कोटी रुपयांचं कर्ज त्यांनी घेतलं. कर्जाचे हप्ते वेळेत जात होते, पण पुढे कोरोनाचं संकट आल्यानं जानेवारी दोन हजार वीस पासून कर्जाचे हप्ते थकले होते. त्यांच्या कंपनीवर एकूण दोनशे बावन्न कोटींची थकबाकी होती. तर एन सी एल टीनं पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी देसाई यांच्या कंपनीविरुद्ध दिवाळखोरीच्या कारवाईस मंजुरी दिली होती. तर याच निर्णयाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी देसाई यांनी त्यांच्या कर्जत येथील ND स्टुडिओमध्ये गळफास घेतला. त्यांनी आत्महत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अपघाती मृत्यूची नोंद केली. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालं.
आत्महत्येपूर्वी देसाई यांनी त्यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या परिस्थितीचे काही रेकॉर्डिंग्स देखील करून ठेवले होते. दरम्यान nitin desai यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी ते अनेकदा एडलवाईज कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलत होते. देसाई वन टाइम सेटलमेंटसाठी तयार असताना देखील त्यांना होकार किंवा नकार कळवण्यात आला नव्हता. फक्त वेळ मारून नेण्याचं कंपनीचं काम सुरू होतं. स्टुडिओवर कब्जा घेण्यासाठी कंपनीच्या माध्यमातून प्रयत्न सुरू होते. त्यामुळे एकशे ऐंशी कोटींचं मूळ कर्जाचं व्याज दोनशे बावन्न कोटी होईपर्यंत एडलवाईज कंपनीनं वाट पाहिली असा आरोप देसाई कुटुंबियांनी केला होता. देसाईंच्या या धक्कादायक एक्झिटनंतर या प्रकरणाची प्रचंड चर्चा झाली. स्टुडिओचा लिलाव होणार की एडलवाईज कंपनीकडे स्टुडिओ जाणार असे प्रश्न उपस्थित झाले होते. पण त्यानंतर महाराष्ट्र शासन हा स्टुडिओ कोणालाही गिळंकृत करू देणार नाही असं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर बरेच दिवस हा स्टुडिओ बंदच होता. अनेक मोठे चित्रपट, मालिका आणि मोठमोठ्या शोजचं चित्रीकरण याच स्टुडिओमध्ये झालं होतं. पण देसाईंच्या जाण्यानं हा स्टुडिओ पुरता ओस पडला होता. पण नुकतंच एका मराठी सिनेमाचं शूटिंग इथे पार पडलंय. सिनेमा किंवा मालिकांचे भव्य सेट लावायचे तर ND studio हा सिनेविश्वात एक हक्काचा पर्याय मानला जायचा. मात्र देसाईंच्या निधनानंतर इथे शूटिंग होणारा फुलवंती हा पहिला वहिलाच मराठी सिनेमा आहे. प्राजक्ता माळी निर्मित आणि स्नेहल तरडे दिग्दर्शित या सिनेमामुळे या स्टुडिओत पुन्हा एकदा ॲक्शनचा आवाज घुमू लागलाय. याशिवाय काहीच महिन्यांपूर्वी तुला शिकवेन चांगलाच धडा या झी मराठीच्या मालिकेच्या काही भागांचं शूटिंग देखील याच स्टुडिओत करण्यात आलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा ND स्टुडिओमध्ये आता शूटिंगला सुरुवात झाली आहे असं म्हणता येईल. दरम्यान nitin desai यांचा जन्म कोकणातल्या दापोलीत झाला होता. त्यांनी मुंबईच्या सर जे जे कला महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलं होतं. तर एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून त्यांनी कलाविश्वातील कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याण्णव साली आलेल्या अधिकारी ब्रदर्सच्या भूकंप या सिनेमातून त्यांनी आपल्या करिअरला सुरुवात केली. मात्र एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आलेल्या nineteen forty two a love story या सिनेमामुळे त्यांना चांगली ओळख मिळाली. मात्र स्टुडिओवरचं कर्ज आणि त्यातूनच आलेल्या तणावामुळे दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी nitin desai यांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्यांची अशी अचानक झालेली एक्झिट कलाविश्वात मात्र हळहळ व्यक्त करून गेली. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.